नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती राहता या ठिकाणी अवकालेले पाच क्विंटल जास्तीत दर पाच हजार पाचशे एकाहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे अकोला या ठिकाणी अवकालेले दोनशे बारा क्विंटल जास्तीत दर पाच हजार आठशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर पाच हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती कर्जत अहमदनगर या ठिकाणी अवकालेले सहा क्विंटल जास्तीचा दर आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पुणे या ठिकाणी अवकालेले आहे सदोतीस क्विंटल जास्तीत दर आहे आठ हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे काबुली हरभरा.